Babdya ऐ हे बाळा, नाही नाही, चल घरात चल. खाऊन झालंय ना आता, खाल्लंय ना, चल घरात. नाही काय ए पिल्या, चल घरात चल. नाही खाल्लंच की आता, खाऊन झालं ना तुमचं साऱ्यांचं. हो काय हो, खाऊन झालंय ना, मग चला आता आज चला बेडरूममध्ये चल चल. ते नाही काय नाही, मस्ती करू तिकडे चल. आता झालंय खायचं, झालंय सारं झालंय, चला बा, चला आत. चला. शंभू झालं ना आता खायचं बाळा, चला. का बाहेरच थांबायचंय Babdya? ए चल ना, हा, चल, हुशार आहे तू, चल. नाही <laughs> काय करायचं बाहेर आता? तेव्हा बसला बाबा तिथंच. ए हिरो हिरो ए हिरो चल ना, चला. झालं ना, खाऊन झालंय, सारं झालं आता बाबा. हा अरे तू थांब कांगारू, तुझं तर वेगळंच असते. चला ना आत, मी लावून घे ना मग ते दरवाजा, तुम्हाला नसं न्यायचं तर. Babdya ए चल चल घरात. हे असं बाहेरच लोळायचं असते ना गॅलरीत. चल चल की. नाही काय करायचं यांचं, झालंय की सर आता, चल उठ चला. ए शंभू तू पण चल, मी दरवाजा लावून घेतो मग. चल या ते. हा काय तो गेलाच बाहेर. चल ना बाळा, चल की आत चल ना, मला हे लावून घ्यायचं बाळा. Babdya शंभू आवली उडी पिडी मारीन, चल आत, चल की चल. हम्म, हुशार असतो, चल. आलं बघ, हुशार असतो Babdya, असतो ना हो Babdya, असतो ना तू हुशार. ए चल रे, तू आहे जाऊ नको.